शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या जिल्हा संपर्क कार्यालयाचा उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक सव्वीस जून रोजी सायंकाळी पाच वाजता शिवसेना नेते खासदार चंद्रकांत खैरे यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे. सदरचे संपर्क कार्यालय गाळा नंबर एक पाच अ तळे बिल्डिंग, पश्चिम मंगळवार पेठ, बाळीवेस येथे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. याप्रसंगी आमदार सुनील शिंदे, पक्षाचे महाराष्ट्र संघटक निरीक्षक उद्धव कदम, उपनेत्या सौ अस्मिता गायकवाड, उपनेते शरद कोळी, जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकिळ, लोकसभा क्षेत्र प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, विधानसभा संपर्क प्रमुख प्रशांत मांडळकर व काशीनाथ बासुतकर, उमेश सारंग या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. प्रारंभी खासदार खैरे यांच्या शुभहस्ते बाळीवेस येथील गणपतीची महापूजा होणार आहे. त्यानंतर बाळीवेस चौकातील स्वातंत्र्य सैनिक माजी आमदार कैलासवासी शांतवीरप्पा उर्फ आप्पासाहेब बसप्पा बसवंती मार्गाच्या नामफलकाचे अनावरण होईल. त्यानंतर संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण तर वीस टक्के राजकारण या विचारप्रणालीनुसार संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून गोरगरीब महिलांच्या समस्या सोडवून जनसेवा करणार आहोत, अशी ग्वाही सौ प्रिया आप्पासाहेब बसवंती यांनी दिली.
आपणा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देते. दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस गुरुवार सायंकाळी पाच वाजता शिवसेना महिला आघाडी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन शिवसेना नेते सन्माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब यांच्या शुभ हस्ते होणार असून या संपर्क कार्यालयातनं गोरगरीब महिलांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी तसेच त्यांना संपर्क करता यावा यासाठी आणि जनसेवेसाठी हे संपर्क कार्यालयाचं उद्घाटन असून त्याचा पत्ता आहे बाळीवेस तळे बिल्डिंग, मारुती मंदिरच्या शेजारी. तर सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे की सर्वांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे व महिलांनी या संपर्क कार्यालयात येऊन त्यांच्या समस्या सो सोडवाव्यात. माझ्याकडून जे जितकं सहकार्य होईल मी त्यांना प्रामाणिकपणे सहकार्य करेन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं जे धोरण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वाने मी चालेन आणि सर्व सर्व माता भगिनींनाही विनंती आहे की त्यांनी संपर्क कार्यालयामध्ये येऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवून घ्याव्यात. धन्यवाद.
सौ प्रिया बसवंती या राजलक्ष्मी सामाजिक संस्था महिला सक्षमीकरण अध्यक्षा, श्री सिद्धेश्वर सोशल फाउंडेशनच्या उपाध्यक्षा, महाराष्ट्र वीरशैव सभा महिला आघाडीच्या खजिनदार पदावर आजही कार्यरत आहेत. सदर संस्थांद्वारे त्यांनी आजपर्यंत समाजसेवेचा वसा अंगीकारला आहे. या कार्यक्रमास समस्त शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सौ प्रिया बसवंती यांनी केले आहे.